श्री साई सहाय्य समिती इगतपुरी इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी सोहळा संपन्न झाल्यानिमित्तानं बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इगतपुरीतील साई भक्तांसाठी साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलंय. या नवीन वर्षानिमित्त स्वर्गीय आनंद महादेव देवळेकर तसंच स्वर्गीय सुनंदा आनंद देवळेकर यांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शिबिरातील रुग्णांना मोफत लेन्स टाकून शस्त्रक्रिया जिल्हा रुग्णालय नाशिक इथं करण्यात येणार आहे. तरी सर्व भागातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रभुनयन फाउंडेशनचे आनंद मवानी आणि दीपा मवानी यांनी केलंय.
साई भक्तांना मी आनंद मवानी, प्रभुनयन फाउंडेशन आणि साई समितीचे राजूभाई यांचं आता जे कार्य एकवीस तारीखला ते जे पालखी गेली होती शिर्डीला, ते चोवीस तारीखला आली आहे आणि एक तारीख एक जानेवारी दोन हजार पंचवीस हे दिवशी सगळ्या सगळ्या भक्तांना प्रसाद घ्यायसाठी भंडारा आहे. इगतपुरी खालची पेठ कुठे मंदिरकडे सगळ्या भक्तांना प्लीज या आणि प्रसाद घ्या.
राम, सभी साई भक्तों को मेरा नमस्कार. आ, हमारा प्रभुनयन फाउंडेशन और श्री साई समिति की तरफ से जो अभी साई बाबा की पालकी शिरडी जाकर आई है, उसके लिए हर साल हम एक छोटा सा भंडारा रखते हैं और उसी के साथ इस बार फ्री मेडिकल कैंप भी रखा हुआ है, जिसमें आई टेस्ट, आंखों की तपासनी है. एक तारीख को है, ग्यारह से एक बजे. सब लोग को, सभी भक्तजनों को हमारा आ, कहना है कि प्लीज़ आइए और उसका लाभ उठाइए. ओम साई राम.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.